महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ना जातीसाठी ना धर्मासाठी, आता लढू शेतकरी, मच्छीमार, दिव्यांग आणि मेंढपाळ यांच्यासाठी, असे ब्रीदवाक्य घेऊन अलिबागेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली हक्क यात्रा भरवण्यात आली. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो लोक या हक्क यात्रेत सहभागी झाले होते. या दिव्यांग लोकांचा सहभाग लक्ष वेधून घेत होता. यावेळी लोकसंगीतातून आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी महिलांनी सादर केलेली गाणी, नृत्य यातून वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. बच्चू कडू यांनी वाढतं बजेट, रस्ते या विरोधात सरकारवर निशाणा साधला. हवेत उडणाऱ्या माणसांसाठी चांगले दिवस, जमिनीवर चालणाऱ्या लोकांसाठी बिकट दिवस असल्याचं पत्रकारांशी बोलताना कडू म्हणाले.
नाही, हे आमचे सचिन सोळंके, आमचे प्रहारचे दिव्यांग संघटनेचे सगळे जिल्हा प्रमुख असेल, यांनी सगळ्यांनी जे मेहनत घेतली आणि आज जागा कमी पडली. आम्हाला विश्वास होता नव्हता का हे जागा भरणार का नाही भरणार. खरं तर सचिन साळुंकेने केलेली मेहनत, त्याला बच्चू कडूचा मानाचा मुद्रा आहे. आणि ही लढाई आहे ही जातीभेदाची लढाई नाही, हे अर्थभेदाची लढाई आहे. माझा कष्टकरी ज्या भागात असेल, कुठेही असेल, त्याच्यासाठी लढावं, त्याच्यासाठी आंदोलन उभं करावं, हा एक प्रयत्न करतोय, त्याच्यातला हा एक भाग आहे. आणि 28 तारखेला नागपूर म्हणजे मुख्यमंत्र्याचा होम जिल्हा, त्यांचं गाव, त्यांचं घर, त्या आजूबाजूला आम्ही घेरणार आहोत. आता ते काल मोदीजी आले ना विमानतळाचं उद्घाटन करायला, रस्ते मात्र तसेच आहे. म्हणजे जे वरत्या हवेत उडणाऱ्या लोकांची अवस्था चांगली झाली आणि जमिनीवर चालणाऱ्या माणसं मात्र आता खड्ड्यात मरण की काय, अशी एक अवस्था आहे. त्याचा निषेध करतो आम्ही. विमानाची सेवा करत असताना माझ्या रस्त्याची सेवा तशी राहत असेल तर तुमच्या आजच्या दिनाला अर्थ काय? म्हणजे बजेट वाढलं म्हणतं ते, आमचा अर्थसंकल्प जो आहे देशाचा तो तिसऱ्यावर गेला, चौथ्यावर गेला, चौथ्या कक्षेत जाऊन बसला जगाच्या. आणि मग तो अर्थसंकल्प विमानात बसणाऱ्यांसाठी वाढलेला, आमच्यासाठी नाही. हेच त्याच्यातून लक्षात येतं. तर ते कसं आहे, गरज सरो वैद्य मरो. मतं घेतले, आता संपला विषय. आता निवडक लाडक्या बहिणी राहिल्या, पहिले सगळ्याच होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.